प्रगतीची तपासणी आणि मूल्यमापन म्हणजे निकालाच्या आधारे गुणात्मक किंवा उद्दिष्टपूर्तीचा निर्णय.
हो, चलो चल.
मग आहे उद्देश, विद्यार्थ्यांच्या ज्ञान, कौशल्य आणि प्रगतीबद्दल माहिती गोळा करणे आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे अंतिम निकालाचा निर्णय घेणे. तर समोर करा.
हो, या.
महेश मॅडमने समुद्रातले शंख शिंपले पण काढलेले आहेत.
अरे वा वा वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मॅडम दाखवा फिश.
कोणी कोणी एक मासा काढलाय, कोणी पूर्ण माशांची फॅमिली पण काढली आहे.
अरे वा वा वा, एकदम मस्त, अगदी जिवंत वाटतो एकदम. बढिया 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 मॅडम, बढिया, एकदम बढिया.
फॅमिली पण
छान छान छान, एकदम. फक्त पाण्याची कमतरता आहे. एकदम छान आहे, एकदम छान. फक्त पाणी नाही आहे मॅडम, मस्त छान आहे. छान निघलं मॅडम, छान निघलं. एकदम मस्त, एकदम मस्त, बढिया.
ये देखो सर, जिंदा मछली. ये डालो जी हमारी भी.
हाँ सर, बिल्कुल सर, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
ग्रुप में डाल देना सर.
हाँ सर, बिल्कुल. अरे बढ़िया सर, एक नंबर.
नाही. त्यानंतर आहे
बढ़िया सर, स्टार फिश सर, बढ़िया सर.
काढलेले आहे. काढलेले मॅडम तुम्ही आता काढत आहे.
चला, चांगलं पीस बनवलं मॅडम मी.
आणि सृजनशीलतामध्ये आपल्याला लिहिता येईल की कोणी कोणी शिक्षकांनी माशांची पूर्ण फॅमिली काढली आहे. कोणी फिशपॉट मधल्या मासा काढलाय तर फिशपॉट मध्ये एकच मासळी राहत नाही. फिशपॉट मध्ये लहान लहान रंगीत रंगीत डिझाईनच्या नवीन कलरच्या अशा अलग पूर्ण माशा राहतात.
दाखवा. छान आहे, छान मॅडम तुमचं मस्त,
आपल्याला त्याच्यावर कामगिरी स्तर ठरवायचा आहे.
एकदम मस्त,
प्रारंभिक मध्ये आहे
खूप छान, मस्त एकदम.
की प्रवीण मध्ये आहे की प्रगत मध्ये आहे.
जी मॅम.
आता याच्या पाठीमागचं पेज आहे ते काढा.
छान मॅडम. दाखवा का ते.
तर ही
हा, बढिया, एक नंबर.
ही मूल्यांकन घेऊन येऊ. पुष्कळ 5 ते 5 काढायचे आहे.
5 ते 5 रांगोळी काढली ना?
हो हो, रांगोळी काढा, रांगोळी 5 ते 5.
हा, रांगोळी टिंब टिंब काढायचे, फक्त टिंब, फक्त टिंब काढायचे. हा नाही, रांगोळी नाही, रांगोळीला तिकडे मी कृती देत आहे तुम्हाला.
या पद्धतीने हे जशी आहे का नाही,
5 ते 5 चे थेंब काढायचे आहे. दुसऱ्या रांगोळी काढा.
अरे झाली तुमची रांगोळी तयार?
रांगोळी काढता काढता राहिली,
अच्छा, राहिली.
मी तर काढूनच टाकली.
हे 5 ते 5 जेव्हा आपण बिंदू काढतो, मग समोरचा प्रॅक्टिकल असा आहे की 5 ते 5 3 4 4 16 स्क्वेअर होत आहे, बरोबर आहे.
आता याला अर्धे अर्धे करायचे आहे.
तर अशा रीतीने आपल्याला विभागणी करायची आहे. तर या साईडला, कोणत्या साईडला
किती अर्धे होतात तसे तुम्ही बिंदू काढत जा आणि करत जा.
विभागणी करायची आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे विभागणी करता येते.
नाही, बिंदूला जोडून नाही.
याबद्दल विचार
मॅडम एकदा सांगून द्या अजून पुन्हा.
तर बघा, 5 ते 5 चे थेंब काढायचे तुम्हाला. रांगोळी काढताना आपण जसं थेंब काढतो ना, तसे थेंब काढायचे आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आणि त्याचे दोन पार्ट करायचे अर्धे अर्धे, सममिती सारखं. हा, ही लाईन काढली ना मॅडम तुमची, ते एक कृती झाली. आता पुन्हा दुसरी कृती करायची आहे, तर दुसरे 5 बिंदू काढायचे.
अच्छा, 8 प्रकारे काढा, 8 प्रकारे, म्हणजे त्याला अजून डबल डिवाइड करायचं.
हा, आता पुन्हा दुसरे 5 काढा.
अरे वा, भक्ती जावे.
हा, असा तिरकं होईल, असं होईल, त्याचे प्रकार मग याच्यावर पीपीटी मध्ये दिलेले आहेत.
सर झालं?
सममित नाही, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून. बघा ही दाखवले मॅडम, हे मी काढले होते अशा 5 ते 5.
अबे चौकोन होता, हे त्रिकोण बनवलास तू.
एका ह्याच्यातच केलं तुम्ही, अलग अलग कृती करायची आहे. तर हा आहे अशा किती बिंदू काढले, किती 5 ते 5 रांगोळ्या काढल्या मी पाहिल्या, थेंब काढले.
मॅडम झालं?
नाही, अलग अलग करायची आहे ती कृती, अलग अलग करायची आहे. हा बोला सर.
झालं का मॅडम?
5 ते 5 काढलं सर. आता याच्यातून तुम्ही तिरपी रेष दिली तर याचे दोन समान पार्ट झाले.
चौराकडे मॅडम मनमानी काढलं ना
तिरपी रेष, पुन्हा 5 बिंदू काढले, तिरपी रेष द्यायची.
बापा. हा का हा?
हो, म्हणजे वेळ आता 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 बघा, इकडे बघा,
डायरेक्ट आन्सर कडे जा, तुम्ही बघून घ्या, पीपीटी वर बघून घ्या इथे आन्सर मध्ये.
इथे का नाही एवढ्या प्रकारे सांगितलं आहे.
डिवाइड करायचे त्याला जास्तीत जास्त
जास्तीत जास्त प्रत्येक कृतीला अलग अलग. सर जसं मी सांगितलं ना तुम्हाला, मी केलेले होते बघा इकडे.
भरून टाकला सर्वांना.
इक्वल पार्ट्स नाही करायचे.
जे क्षेत्रफळ इक्वल इक्वल येते, क्षेत्रफळ इक्वल येते.
क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून त्याचे दोन पार्ट करायचे आहे, मग तुम्ही अर्धे अर्धे करू शकता, बरोबर आहे. हो हो, ते किती असू शकतात. एकदा पीपीटी वर बघून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल.
बरोबर आहे. एक लिहा, डिस्क्रिप्शन लिहा.
डिस्क्रिप्शन लिहा म्हणते तुम्हाला समजायसाठी.
बरोबर आहे.
आता आम्हाला फक्त संकेतांक सांगितला, पाठीमागे पुस्तकात तर आहेच ना डिस्क्रिप्शन.
इकडे बघा, ही क्षमता कशाची आहे हे आपल्या समज. असं नंबर लिहा आणि डिस्क्रिप्शन लिहा शॉर्ट मध्ये. शॉर्ट मध्ये आपल्याला समजण्यासाठी आपण कशाच्या लिहित आहोत हे समजलं पाहिजे ना. हा लक्षात आला? आणि क्षमता सुद्धा लिहा. जसं मॅडमने लिहिलेलं आहे विद्यार्थ्यांच्या बरोबर आहे. एक लिहा, डिस्क्रिप्शन लिहा.
डिस्क्रिप्शन लिहा म्हणते तुम्हाला समजायसाठी.
बरोबर आहे.
आता आम्हाला फक्त संकेतांक सांगितला, पाठीमागे पुस्तकात तर आहेच ना डिस्क्रिप्शन.
इकडे बघा, ही क्षमता कशाची आहे हे आपल्या समज. असं नंबर लिहा आणि डिस्क्रिप्शन लिहा शॉर्ट मध्ये. शॉर्ट मध्ये आपल्याला समजण्यासाठी आपण कशाच्या लिहित आहोत हे समजलं पाहिजे ना. हा लक्षात आला? आणि क्षमता सुद्धा लिहा. जसं मॅडमने लिहिलेलं आहे विद्यार्थ्यांच्या समोर.
निगेटिव्ह नोंद घ्यायची नाही. आणि प्रवीण मध्ये लिहिलं आहे की अध्ययन कर्त्याने सादर केलेली कविता तालासुरात आहे. मग प्रगत मध्ये लिहिलं की विद्यार्थ्याने सादर केलेली कविता तालासुरात आणि साभिनय आहे. थोडा स्तर वाढवत जायचा. संवेदनशीलतामध्ये लिहिलेली आहे, अध्ययनार्थी सहाध्यायी सोबत कविता गायन करत नाही.
विषयी विद्यार्थ्यांना माहिती नाही तर मग काय करणार?
त्याला सांगायचं मॅडम खडूस.
उदाहरण द्यावं लागेल त्यांना
पहिल्यांदा सांगायचं खडूस.
किंवा माझ्या प्रश्नांचा स्तर हा निम्न करावा लागेल. जो माझ्या प्रश्नाचा स्तर होता, विशेषण याविषयी माहिती सांगा किंवा विशेषण म्हणजे काय किंवा विशेषण कुठे लावले जाते, कसे लावले जाते, केव्हा लावले जाते, हे जर मला विचारायचं आहे आणि त्याला अनुकूल.